शोभा बाहेर पडली. पाठोपाठ जयपालही बाहेर निघाला. गावाच्या बाहेर बरेच लांबवर येईतोवर कुणी कुणाशी काहीच बोलले नाही. आता बरीच रात्र झाली होती आणि जिकडे तिकडे अंधार गुडूप झाले होते. नक्षत्रांच्या अंधुक उजेडात 5-10 पावलावरचे थोडे बहुत दिसे. त्याच्या अनुरोधाने ती दोघे चालली होती. रस्त्यावरून क्वचित एखाद दुसरी मोटार जाई, एवढीच काय ती रहदारी. पण तेवढीही रहदारी टाळण्यासाठी शोभा आपणहून शेतातून चालू लागली. रस्त्यापासून आत बऱ्याच अंतरावर गेल्यावर आपण इथे बसू असे म्हणून शोभा खाली बसली. बरं असे म्हणून जयपालही तिच्या जवळच बसला आणि म्हणाला, शोभाताई, सांगा तुम्हाला काय सांगायचे ते. सांगायचं काय असतं, आपल्या याचा काहीतरी उलगडा करून टाकायला नको का? होय, 4-2 दिवसात अचलेला मी एका संस्थानात पाठवून देणार आहे. तिथे परिचारिकांचे शिक्षण देण्यासाठी काही स्त्रिया घेणे आहेत अशी जाहिरात मी आजच वाचली. इथे गावात राहून तरी विलास तिला तुम्हा आम्हाला त्रास देणार आणि तिचं शिक्षणही पुरं होऊ देणार नाही, म्हणून तिला तिथेच नेऊन ठेवू, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. मला कसला त्रास होतो आहे? का नाही, पुष्कळच त्रास होतो आहे. आणि तुम्हाला वाटत नाही आजचा हा प्रकार जो झाला तो अब्रूच्या दृष्टीनं फार भयंकर स्वरूपाचा आहे? समजा हे प्रकरण वर्तमानपत्रातून कुणी छापलं तर सगळ्या गावात तुमची बेअब्रू छीथू व्हायची. मी किरातला सांगायला गेलो होतो की वर्तमानपत्रातून ही हकीकत न येईल अशी तजवीज कर म्हणून, पण मला नवल वाटलं. कसलं नवल वाटलं? की फिरून आपला खुशाल म्हणाला की शोभाबाईची बेअब्रू झाली तर मला काय त्याचं, आणि उद्याच्या सगळ्या वर्तमानपत्रातून छापण्यासाठी ही बातमी अगोदरच गेली आहे, तुमच्या फोटोसह ती बातमी येणार आहे असंही तो म्हणाला. वर्तमानपत्रवाल्यांना तुमचा फोटो कुठून हो मिळाला? असं ना, तर मी सांगते, हे फक्त किराताचंच कारस्थान आहे. माझा फोटो किराताशिवाय दुसऱ्या कुणाजवळ नाही. पण त्याला तुमच्याविरुद्ध जायचं एकाएकी कारण काय झालं? तुमचा तर तो चांगला स्नेही होता. दुसरं काय कारण असणार? त्यांनी मला पुनर्विवाहाविषयी विचारलं होतं आणि मी नाही म्हटलं. पण म्हणून एकदम एवढ्या थराला तो गोष्ट नेईल असं वाटत नाही. किराताचा काही नेम नाही, तुम्हाला माहीत नाही. माझ्याकडे अमुक अमुक अशी हकीकत तुमच्या विरुद्ध लिहून आली आहे, मी वर्तमानपत्रातून छापणार आहे असं सांगून तो दुसऱ्यांकडून पैसे काढतो. विलास त्याला आताशा भेटतात आणि ते चांगले आहेत असं तो सांगत होता. मग विलासाच्या कटात किरात सामील झाला तर मग तुमच्या आमच्या विरुद्ध त्यांनी खरं म्हटलं तर जाऊ नये. जयपाल, तुम्हाला माहीत नाही, तुमच्याबद्दल त्याला हेवा वाटतो. तो का म्हणून?
तुम्ही आणि तो एकदमच सत्याग्रहात पडलात, शिक्षा भोगून आलात, तरी तुमची जिकडे तिकडे बोलबाला होते आणि त्याला कुणी विचारित नाही, म्हणून त्याला तुमचा हेवा वाटतो आणि दुसऱ्या एका गोष्टीबद्दलही मत्सर वाटतो. मत्सर? आणि दुसऱ्या कोणत्या गोष्टीबद्दल? अचलेबद्दल. तुमचं आणि अचलेचं काहीतरी आहे असं त्याला वाटतं. आणि तुम्हाला माहीत आहे का? काय? अचलेचं आणि किराताचं लग्नाचं ठरलं होतं लहानपणी. त्यांचं एकमेकांवर प्रेम होतं. आणखीन अचलेच्या आईबापांनी अचलेच्या इच्छेविरुद्ध तिचं विलासशी लग्न करून टाकलं. अचलेचं आणि त्यांचं अजून भेटणं बोलणं चाललंच. असं? मला वाटलं तुम्हाला माहीत असेल आणि तुमच्या संमतीनं हे सगळं चालत असेल. माझ्या संमतीची काय जरुरी? आणि माझी तरी आडकाठी कशाला असेल? अचलेसारख्या बाईनं असं वागलेलं बरं दिसतं का? मला कुणीसं सांगत होतं की जिचा नवरा जिवंत आहे अशा बाईशी संबंध ठेवणाऱ्या पुरुषाला म्हणे कायद्यानं शिक्षा होते. तेव्हा अचलेनं तरी विचार करायला नको का की आपल्यासाठी दुसऱ्या पुरुषांना शिक्षा भोगावी लागेल असं तरी आपण वागू नये? एकंदरीत हे असलं करणं काही चांगलं नाही, नाही? आपण तरी रूढीला चिकटून राहून सगळ्या गोष्टींचा विचार करतो म्हणून आपल्याला चांगलं दिसत नाही. अचलेसारख्या बाईनं तसं काही केलं तर मी म्हणतो त्यात वावगं काय आहे? तिला तरी माणूस म्हणून काही इच्छा वासना आहेतच की नाहीत? आणि तिच्या वासना तृप्त झाल्या तर अशाच मार्गानं तृप्त व्हायच्या. अचलेनं असं वागलं म्हणजे आपण त्याला वाईट म्हणतो आणि विलासनं धडधडीत दुसरं लग्न केलं आणि राजरोज तो दुसऱ्या बायकोबरोबर संसार करतो त्याला आपण वाईट म्हणत नाही. पण विलासनं दुसरं लग्न केलं आहे ना, त्याच्या वागण्याला दुराचार म्हणून म्हणता येईल का? अचलेसारखीनं काही जरी केलं तरी तो दुराचारच म्हणतील. लग्नाच्या बायकोला सोडून किंवा टाकून दुसऱ्या कुठल्याही स्त्रीशी संसार करणं याला मी दुराचारच म्हणेन. उषेनं विलासशी लग्न लावलं नसतं तर विलास उषाचं एकत्र राहणं आपण दुराचार म्हणून म्हटलं असतं. त्यांचं लग्न होण्याच्या पूर्वी लोक तसं त्यांच्याविषयी म्हणतच होते. पण त्यांच्या डोक्यावर लग्नाच्या अक्षता पडल्या आणि घटकेपूर्वीचा दुराचार अगदी 100 नंबरी सदाचार ठरला. वासना तृप्तीच्या दृष्टीने विलास उषा ह्यांचा जसा सोज्वळ संबंध आपण समजतो तितकाच सोज्वळ संबंध मी अचलेचा आणि दुसऱ्या पुरुषाचा समजेन. टाकून दिलेल्या बायका जर अशा अविवाहित किंवा विधूर पुरुषांना चिकटू लागल्या तर कुमारिकांची आणि विधवांची लग्न तरी कशी होतील? समाजाच्या दृष्टीनं सुद्धा ह्याचा विचार नको का करायला? पहिल्यानं समाजव्यवस्था नीट राहिली पाहिजे, हे तर खरं ना?
आणि समाजव्यवस्था नीट ठेवण्यासाठीच पुरुषांनी लग्नाच्या बायकांना टाकून देऊन खुशाल 2-2 3-3 लग्न करावीत असं रूढीनं नक्की केलं असावं नाही? समाजव्यवस्था समाजव्यवस्था असा गिल्ला माजवून दुःखितांच्या आर्त किंकाळ्याकडे दुसऱ्याचे लक्ष जाऊ नये म्हणून ढोंगी लोक नेहमीच रूढीची ढोलकी वाजवतात. एकीकडे स्त्रियांना 8 पट काम आहे असं अष्टोप्रहर बोलून स्त्रियांची कामुकतेबद्दल निंदा करायची आणि अशा 8 पट काम असलेल्या स्त्रियांना लग्नाच्या नवऱ्याने टाकून देऊन दुसऱ्या 1, 2, 3 वाटेल तेवढ्या बायका पुरुषाने कराव्यात असं म्हणणारा समाज ढोंगीच म्हटला पाहिजे. 8 पट काम असतो ना स्त्रियांना, तर त्यांच्या वासनांची तृप्ती होण्याची तशी योजना असली पाहिजे. भूक फार लागते म्हणून त्या मुलाला जास्त खायला द्यायचं का भूक जास्त लागते म्हणून मुद्दाम त्याला उपाशी ठेवायचं? उपाशी ठेवलेलं मूल चोरून खाईल तर त्या दोष मुलाचा थोडाच असणार. पण विधवांची कुमारिकांची लग्न कशी होणार? हत्तीच्या परवाच कुणी आकडे कुडमुड्यांनी कुठंसं लिहिलं होतं ना की स्त्रियांची संख्या जास्त असते म्हणून बहुपत्नीत्वाची चाल पडली. आणखीन ती चाल तशीच चालू ठेवली पाहिजे. विलाससारखे पुरुष 2-2 3-3 लग्न करणारे असताना हो कसली आली आहे काळजी विधवांच्या आणि कुमारिकांच्या लग्नाची? एक बायको टाकून देऊन दुसरीशी लग्न करण्याची जर फॅशन निघाली आहे तर नवऱ्यांना काय होतो तोटा? पहिली बायको वाईट असल्याशिवाय कोणी दुसरं लग्न करीत नाही बरं का? दुसरीशी लग्नाच्या आणाशपता झाल्या म्हणजेच पहिली वाईट ठरते. तोवर तिच्याशी संसार झालेला असतो, मुलं बाळं झालेली असतात, सगळं काही झालेलं असतं. आपल्याला दुसऱ्याशी काय करायचं आहे म्हणा, पण किराताचं अचलेशी काही तसं वागणं असलं तर तुमची काही हरकत नाही म्हणता? तुम्ही काय मला विचारता हा याचा मला अर्थच समजत नाही. माझी हरकत असण्याचं कारणच काय? मी तिचा लग्नाचा नवरा आहे का कोणी नात्याचा आहे? नवरा कसाही वागला तरी त्याच्या बायकोनं मात्र नेकीनं राहिलं पाहिजे असा आग्रह धरण्यास त्या बाईचा नवरा तरी असू शकतो किंवा स्वतःच्या प्रतिष्ठेला हपापलेला तिचा बाप भावासारखा जवळचा नातेवाईक तरी असावा लागतो. किरात म्हणतो तसं तुमचं तिचं काही असलं तरी तुमची हरकत नाही. अगोदर किरात म्हणतो तेच मुळी सपशेल चूक आहे. आणि समजा तसा काही संबंध असला तरी मला त्यात वाईट का वाटावं? ज्याला हक्कानं जेवण्याचं ठिकाणच उरलं नाही असा माणूस आज ह्या अन्नछत्रात तर उद्या दुसऱ्या अन्नछत्रात जेवून आला तर पहिल्या अन्नछत्रवाल्याला राग धरण्याचं काय कारण?
तुमचं आणि अचलेचं अगदी खरं खरं काहीसुद्धा नाही? शपथेवर खरं सांगा. मी बोलतो ते सगळं खरं असतं. खऱ्याशिवाय मी बोलत नाही. माझा तिचा काहीही संबंध नाही. मग तिला किराताच्या इथे राहायला जाऊ द्या. किरात म्हणत होता की अचला माझ्याकडे येत असेल तर तिला मी सांभाळीन. अचला आपणहून जाईल तर माझी ना नाही, पण मी आपणहून तिला तसं सांगणार नाही. तुला अंतर देणार नाही असं तिला वचन दिलं असेल? होय, ती जीव द्यायला निघाली होती तेव्हा मी तिला तसं सांगितलं आहे. निव्वळ सोधी आहे. असल्या बायकांचे असेच कावे असतात. तुम्ही दयेनं काही बोलला चालला ती त्याचा भलता अर्थ घेईल आणि तुम्हाला फासात पकडील बरं. ती पुष्कळ पकडील फासात, पण मी सापडलो पाहिजे ना. हिचं हे प्रकरण गळ्यात येऊन पडलं आहे, मध्येच तशी तिला सोडून देता येत नाही. का नाही? विलासनं अचलेवर सूड घेण्याचं ठरवलं आहे. विलासचंच कशाला? किरात, विलास, उषा सर्वांनीच तिच्यावर सूड उगवण्याचा चंग बांधलेला दिसतो. सुडाच्या खाईत तिची होळी होऊ न देणं आपलं कर्तव्य आहे. एखाद्या व्यक्तीचं दुःख जर आपल्याला निवारण करता येत नसेल तर समाजाची दुःख आपण कशी दूर करणार? आपण दयेला पारखं झालो म्हणजे आपल्या माणुसकीलाच बट्टा लागेल. अचलेची मात्र तुम्हाला दया येते आणि माझी काही दया येत नाही. तुमची सुद्धा दया येते नाही कधी म्हटलं. आणि आता तुम्हाला जी बेअब्रू सहन करावी लागेल त्यामुळं तर फारच दया येते. म्हणूनच अचलेला दुसऱ्या गावी नेऊन ठेवणार आहे. किराताकडे सुद्धा ठेवली असती, पण तुम्ही म्हणता त्यांचं लग्नापूर्वी प्रेम होतं. तिला आईबापाचा शब्द मोडून किरातासारख्या वारकऱ्याबरोबर लग्न करण्याचं धैर्य झालं नाही. त्यासाठी जेवढा म्हणून सूड घेता येणं शक्य होतं तेवढा त्यानं उगवून घेतला आहे. तरी त्याचा द्वेष शांत झालेला दिसत नाही. अन आता तर त्याची अन विलासची मैत्री जमली आहे. अचलेचा छळ त्याच्या इथं खात्रीनं होईल, म्हणून तिला किरातकडे ठेवायची नाही. 4-2 दिवसांची गोष्ट आहे आता. तुमच्याबद्दल खरोखरच मला फार वाईट वाटतं, कीव येते. खरं नाही म्हणजे एवढ्याशा क्षुल्लक गोष्टीत सुद्धा का मी खोटं बोलेन? क्षुल्लक कशानं? तुम्हाला ती गोष्ट इतर तुमच्या चळवळीच्या पुढं क्षुल्लक वाटत असेल, पण माझ्या दृष्टीनं ही माझ्या आयुष्यातली मोठ्यातली मोठी गोष्ट आहे. शोभाबाई, मी तुमच्या बोलण्याचा अर्थ नाही समजलो. माझ्या तोंडून चुकून जर काही तसा शब्द निघून गेला असेल तर क्षमा करा. अर्थ समजला नाहीत असं थोडंच. जयपाल, मी स्पष्टच बोलते. माझी या प्रकरणानं खूप बेअब्रू होणार असं तुम्हीच म्हणता. किराताचं आणि अचलेचं समजल्यापासून किराताबद्दलचीही आता आशा राहिली नाही. माझ्याबद्दल तुम्हाला खरोखरी दया वाटते ना? मग माझी विनंती मान्य कराल का? कसली विनंती?
आता हे सुद्धा मी तोंडानं सांगायला हवं का? माझ्याशी तुम्ही पुनर्विवाह लावाल ना? तुम्ही विधवा विवाह मंडळाच्या चिटणीसांजवळ म्हणाला होतात की मी पुनर्विवाह करणार आहे. माझी तुमची ओळख पुष्कळ दिवसांची आहे. माझ्या अब्रूचे धिंडवडे कुणी कितीही काढले तरी तुम्हाला माझी वागणूक माहीत आहे अन तुम्हाला अचलेची दया येते. माझी हकीकत तुम्हाला मी सांगितली नाही. मी सुद्धा पुष्कळ पुष्कळ दुःख भोगली आहेत. वडिलांना कर्ज झालं होतं आणि फेडण्याची ताकद नव्हती. माझ्या लग्नाला पैसा खर्च करायला नव्हता. शेवटी सावकारालाच मुलगी द्यावी लागली. माझं लग्न वडिलांच्या सावकाराशी झालं. त्यांचं वय 50शी उलटून गेलेलं होतं. मला 17वं वर्ष होतं. पुढे 4 वर्षातच माझे हे असे झाले. 50 वर्षाच्या नवऱ्यापासून मला संसार सुख किती मिळालं असेल याचा विचार करा. पुढे सावत्र मुलांनी खूप छळलं. हाती एक पैसाही लागू दिला नाही. म्हणून पोटासाठी मला काबाड कष्ट करावे लागले. माझं वय झालेलं, कुणाचा आधार नव्हता, म्हणून कशीतरी शिवणकाम शिकले. आज पोट भरते आहे. जन्माला आल्यापासून सुखाचा नुसता शब्दसुद्धा माझ्या वाट्याला आला नाही. मी कसं आयुष्य कंठीत असते ते माझं मला माहीत. आता माझं दुसरीकडे कुठे लग्नाचं जमणं तरी शक्य आहे का? अगोदर विधवा बायकांबद्दल लोक नाही नाही त्या कंड्या उठवतात आणि आता तर काय, वर्तमानपत्रातून माझी बेअब्रू होणार. जयपाल, नाही म्हणू नका. तुम्ही नाही म्हटलं तर मला जीव देण्याशिवाय दुसरा मार्ग राहिला नाही. शोभाबाई, धीर ठेवा. तुम्ही वचन द्या. मी वाटेल तितक्या दिवस तुमची वाट पाहीन. तुमच्या शब्दावर माझा भरोसा आहे. मग होय ना? शोभा जयपालच्या जवळ सरकून बसली. तिने जयपालचे दोन्ही हात धरले आणि त्या हातावर डोके ठेवून ती म्हणाली, तुम्हाला मी शरण आले आहे. मला तारणं मारणं आता तुमच्या हाती आहे. मला वचन दिल्याशिवाय मी उठायची नाही. शोभाबाई, हा काय प्रकार आरंभला आहे तुम्ही? तुमच्याबद्दल कीव येते, दया येते. तुम्हाला मी सदैव मदत करीन, काळजी करू नका. जग उलटलं म्हणून माणसांनी माणुसकीवर का उलटायचं? उठा, मी तुमचं रक्षण करीन. नाही, मला लग्नाचं वचन द्या. शोभाबाई, माझ्या हातून पार पडतील अशाच गोष्टीबद्दल मी वचनं देत असतो. पुनर्विवाहाची बाब आपल्या हातून पार पडण्यासारखी नाही का? मी आता काय सांगू? मी आजवर कधीच या गोष्टीचा विचार केला नाही. मी भांबावून गेलो आहे. मला काहीच उत्तर देता येत नाही. खोट्या आशा मी कुणाला दाखवीत नाही. उठा, बाजूला व्हा. माझ्या बुद्धीचा तोल जाऊ लागला आहे. मला सावध झालं पाहिजे. आपल्या हातून ज्या गोष्टी पाळल्या जाणार नाही त्याबद्दलची वचनं मी आता दिली तर त्यात तुमचा आणि माझा दोघांचाही अधपात होईल. मला आता काहीच सांगता येत नाही.
शोभा ताडकन उठून बाजूस सरकली, उभी राहिली आणि म्हणाली, अचलेला दिलेली वचनं आड येत आहेत. मला का दिसत नाही? तुम्ही वाटेल ते म्हटलं तरी मला ते माहिती होतंच. अजूनही तुम्हाला असंच वाटतं? अजूनपर्यंत तसं वाटत नव्हतं, आता मात्र नक्की खात्री झाली. बरं चला, एक एकदा माणसाची परीक्षा व्हावी लागते. आणि जयपाल, तुम्ही एक करा. काय? अचलेची आपली दुसरीकडे जी काय सोय लावायची असेल ती उद्याच्या उद्या लावा. तिच्यापायी माझा सर्वस्वी नाश झाला आहे. यापुढं एक पळभरही मी तिला घरात ठेवू इच्छित नाही. बरं, जयपालाने उत्तर केले. शोभा परत निघाली. पाठोपाठ जयपालही चालू लागला. घरी येईतोवर कुणीच काही बोलले नाही. अचला त्यांची वाट पाहत जागत बसली होती. अचलेला पाहताच जयपाल म्हणाला, अचलाबाई, तुम्ही माझ्याबरोबर दुसरीकडे राहायला चला. तुमचे सामान सुमान सकाळी येऊन घेऊन जा. बरं, म्हणून अचला एका वस्त्रानिशी घराच्या बाहेर पडली. शोभा वळकटीत तोंड खुपसून हुंदके देऊ लागली. एवढे दिवस राहिली, एवढं मी हिच्यासाठी सोसलं, पण जाताना एका शब्दांनी सुद्धा विचारलं का बघा. बरं चला, जयपालाचं प्रकरण संपलं, असे ती अस्पष्ट शब्दात स्वतःशी पुटपुटली आणि पुन्हा हुंदके देऊन रडू लागली. बाबा रे, तुझ्या त्या बाईला आपली जिच्या तिच्या घरी पोचून दे. बरं तर बरं, ही आपली पहाटे विहिरीवर जीव द्यायला आणि मी तिथे जायला एक वेळ आली. मी कशीबशी तिची समजूत घालून परत फिरवली. नसतं अपेश अंगावर येईल. तिच्या तिच्या घरी पोहोचून दे. पाहिजे तर आपले दोन पैसे उचलून द्यावेत. जयपालाची आई चहा पित असताना म्हणाली, तिला जायला घरच नाही कुठे, नवऱ्यानं तिला टाकून दिलेली आहे. जयपाल म्हणाला, अशा बाईची कशाला बाळा गळ्यात घोंगडं घेतोस? तिची ती पाहिजे ते का करीना? हिच्याच नवऱ्यानं फिर्याद केली होती ना तुझ्यावर? 10 माणसात ही राहिली तरी आमची ना नाही, आई म्हणाली. आई, तुझी ना नसली तरी आमची हरकत आहे. आजच्याच वर्तमानपत्रातून आलेली हकीकत आई तू वाचून बघ. हिच्यावर विश्रामशाळेतील एक मास्तरीन धंदा चालवीत असे म्हणून दोघींना काल रात्री अटकेत घेतलं होतं. असल्या बायका मुला माणसांच्या घरात राहू द्यायच्या? जयपालचा धाकटा भाऊ म्हणाला. असं ना बाबा, तू आपले उचलून पैसे दे तिला, तिची राहण्याची दुसरीकडे सोय बघ, आई म्हणाली. बरं बरं, तुला काय सांगायला होतं पैसे उचलून दे म्हणून? माझं शिक्षण पुरं व्हायचं आहे अजून, इतर भावांची लग्नकार्य व्हायची आहेत. बाबासाहेब पैसे मिळवीत असते तर गोष्ट निराळी होती. सत्याग्रहात दाखल झाल्यापासून धंदा बंद केला. आता त्यांनी मिळवून ठेवलेल्यातूनच सर्वांचे खर्च चालायचे आहेत ना, जयपालचा भाऊ म्हणाला.
बरं, मी दुसरीकडे काहीतरी व्यवस्था करतो. इतकेच बोलून जयपाल उठला आणि निघून गेला. यांची बायको मेली, मुलं बाळं कोणी जगली नाहीत म्हणून हे घराचा कुंटणखाना बनवीत आहेत. स्वतःची बायको असती तर त्यांनी या बाईला घरात आणलं असतं का? पण तुम्ही आम्ही ह्यांच्याच अन्नावर पोसले जातो ना, तोवर आम्हा तुम्हाला बोलायचा काय अधिकार? आमच्या संसाराची पहिल्यानं यथास्थित व्यवस्था लावा आणि मग वाटेल ते करा म्हणावं. भाऊ बडबडत होता. ह्यांची बायको मेली, ह्यांनी डोक्यात राख घातली आणि आम्ही ह्यांच्याकरता स्वार्थत्याग करतो, खस्ता खातो, त्याची त्याला किंमतच नाही. मेल्यानो मला एवढा दमा खोकला झाला, रात्रभर डोळ्याला डोळा नाही. ह्यांनी पैसा मिळवला, आम्ही जेवतो, म्हणून आम्ही काही कुणाचे ओशाळे नाही. माझ्याच वडिलांनी ह्याला शिकवलं म्हणून तर ह्यांनी पैसा मिळवला ना. मला ह्यांनी जन्मभर खायला घातलंच पाहिजे. मी अशी बसून खाणार. घरात काम करायला बायको जिवंत नाही तर म्हणावं कुणाला सांगतोस, नोकर ठेव. आई तू स्वस्थ बसून राहा, चट नोकर ठेवील. जयपालची घरी आलेली बहीण कडाडली. आणि ही बोलणी एकीकडे घरात कोपऱ्यात भयभीत होऊन उभी राहिलेली अचला आणि दुसरीकडे उद्वेगाच्या भरात वणवण करीत बाहेर पडणारा जयपाल ही दोघे निमूटपणे ऐकून घेत होती. ती वेळ अशी होती की बोलणाऱ्यांनी वाटेल तितके कठोर शब्द बोलले तरी प्रतिकार होणार नव्हता आणि ती बोलणी निमूटपणे सहन केल्याशिवाय त्या दोघांनाही गत्यंतर नव्हतं. जयपाल घरी जेवायला आलाच नाही. अचलेने डोळ्यातल्या पाण्याबरोबर कसेबसे दोन घास पोटात कोंबले. दुपारी मॅजिस्ट्रेट पुढे काम निघाले, साक्षी पुरावे वगैरे झाले. शोभाबाई शाळेत मास्तरणीचे काम करते आणि अचला ही एक परित्यक्ता तिच्या आश्रयाला राहून शिकणारी स्त्री आहे आणि ह्या दोन्ही स्त्रिया कुलीनांच्या आहेत. विलासने खोटी बातमी देऊन केवळ सूड उगवण्यासाठी हे नाटक रचले असा निकाल होऊन अचला आणि शोभा ह्यांना सोडून देण्यात आले. कचेरीतून बाहेर पडल्यावर जयपाल शोभाला म्हणाला, शोभाबाई, तुम्हाला फार त्रास झाला माझ्यासाठी, मी क्षमा मागतो. काल तुम्हाला पकडल्याचं कळल्यापासून माझ्या जीवात जीव नव्हता. मी आपली सगळी पुण्याई खर्चून तुम्हा दोघींची आजच्या आज सुटका करून घेतली. खरंच मी तुमचा शतशः अपराधी आहे, मला क्षमा करा. नंतर भेटाल ना? शोभाने विचारले. नाही, मी अचलाबाईंना घेऊन असाच परस्पर स्टेशनावर जाणार आहे आणि पुढं एका गावी जाईन, जयपाल म्हणाला. अन परत केव्हा याल? शोभाने विचारले. काय सांगणार, तिथं एक दोन दिवस राहीन, पुढं दुसऱ्या कुठल्या तरी प्रांतात हिंडेन. का परत नाही येणार इथं? शोभाने विचारले.
काय सांगावं, आमच्या घरातल्या मंडळींना माझ्या येण्याची फारशी जरुरी उरली नाही आता. तेव्हा तुमच्यासारख्या स्नेह्यांच्याकरता आलो तर यायचं. जयपालचा आवाज घोगरा झाला, डोळे लाल झाले. स्नेहांना तुम्ही कधीसुद्धा नकोसे व्हायचे नाही बरं का? जरूर परत या, निदान माझ्यासाठी तरी परत या. याल ना? शोभा द्रवली, आर्त स्वरात म्हणाली. बघेन, तुम्ही उभ्या राहा, मी टांगा पाहून येतो. असे म्हणून जयपाल दूर गेला. अचला भीत भीत शोभाजवळ गेली आणि शरमून म्हणाली, शोभाबाई, माझा तुम्हाला खूप राग आला असेल नाही? आणखीन मी अपराधी आहे, पण काय करू? माझं नशीबच कसं माझ्या मागं हात धुवून लागलं आहे बघा ना. अचलेने डोळे पुसले. शोभाने तिच्याकडे पाहिले सुद्धा नाही. तुम्हाला वाटेल एवढे दिवस आपल्या इथं राहिलीही, आणखीन जाताना नुसतं विचारून सुद्धा गेली नाही. पण काल घरातून निघताना माझं डोकं ठिकाणावर नव्हतं. माफ करा हं, काही कमी जास्त बोलले असेन, चुकी झाली असेल तर घरातून ज्या विचारांनी म्हणून निघाले तेही साध्य झाला नाही. जयपालांच्या आईनं अडवलं. कुठवर हाल काढायचे आहेत कुणाला ठाऊक. शोभेच्या कपाळाला जास्तच आठ्या पडल्या. ती टांग्याच्या बाजूला चालू लागली. जाताना पुटपुटली, सांगायलाही काही वाटत नाही, ह्यांची आई हिच्या बेताच्या आड आली. आता परप्रांतात जाते आहे बरोबर, तर उजव म्हणावं तुझे योजलेले नेमधर्म तिथं. जयपालाने आणलेल्या टांग्यात शोभा बसली. शोभेने जयपालाकडे पाहण्याचे टाळले. टांगा निघून गेला. जयपाल अचलेला घेऊन एका संस्थानाच्या राजधानीत आला. तेथील हॉस्पिटलमध्ये अचलेला परिचारिकेचा शिक्षणक्रम घेण्यासाठी ठेवण्याच्या व्यवस्थेत 2 दिवस गेले.